श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 28 नोव्हेंबरपासून शनिदेवाचे रौद्ररूप हलवले जाईल. दोन राशींच्या पाया दोन राशींना दिला जाईल. यामुळे दोन राशी चिन्हांना शनिदेवाच्या क्रूर नजरेचा परिणाम सहन करावा लागेल, ज्यामुळे त्यांना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. त्याचवेळी कर्मपाल दाता शनिदेवाच्या कृपेने दोन राशी चिन्हांना क्षमा मिळेल, ज्यामुळे ते करोडपती होऊ शकतात आणि त्यांना आनंदाचा आशीर्वाद मिळेल. दोन राशींच्या जीवनातील कर्माचे फळ असलेले शनिदेव महाराज त्यांच्या छत्राखाली कृपेचा वर्षाव करतील, ज्यामुळे त्यांच्या प्रत्येक त्रास आणि आव्हानाला अंत होईल. त्याचवेळी शनिदेवाच्या रौद्र रूपाचा क्रोध दोन राशींवर दिसून येईल, कारण 28 नोव्हेंबर 2025 पासून शनिदेव त्याच्या रौद्र रूपात प्रकट होणार आहे आणि मीन राशीमध्ये मार्ग सुरू करेल. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिलेच पाहिजे, कारण हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप खास असणार आहे. तुम्हाला सांगूया की ज्योतिषशास्त्रात शनिदेव यांना कर्मफळ देणारे म्हटले गेले आहे. हा ग्रह व्यक्तीच्या जीवनात न्याय आणि संतुलनाचे प्रतीक मानला जातो. शनिदेव कोणावरही अन्याय करत नाही, तर प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कृतीनुसार फळ देतात. जर एखादी व्यक्ती चांगली कामे करत असेल तर शनिदेव त्याला यश, आदर आणि स्थिरतेचे वरदान देतो. त्याचवेळी जे वाईट कृत्य करतात त्यांना दुःख आणि अडथळ्यांद्वारे धडा शिकवला जातो. शनिदेव यांचा प्रभाव व्यक्तीला मेहनती, शिस्तबद्ध आणि जबाबदार बनवतो आणि तो जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात कठोर परिश्रमाचे महत्त्व शिकवतो. त्यामुळे ज्योतिषशास्त्रात शनिदेवाचे स्थान खूप महत्त्वाचे मानले जाते. खरे तर शनिदेव आपल्याला असा संदेश देतात की कर्माशिवाय फळ नाही. जर तुम्ही चांगले कामे केलीत तर तुम्हाला जीवनात आनंद, आदर आणि समृद्धी मिळेल आणि जर तुम्ही वाईट कृत्य केली तर तुम्हाला त्याचे परिणाम देखील भोगावे लागतील. 28 नोव्हेंबर रोजी न्यायाचा देव शनिदेव 30 वर्षानंतर गुरुच्या राशीचिन्ह मीनमध्ये थेट चाल सुरू करेल. खरे तर सनचा मुलगा शनिदेव 13 जुलैपासून मीन राशीत होता, पण आता ती वेळ जवळ येत आहे जेव्हा शनिदेवाची शक्ती पुन्हा जागृत होईल आणि सर्व राशींवर त्याचा प्रभाव पडेल. मित्रांनो, 28 नोव्हेंबरला शनिदेव सकाळी 9:20 सुमारास असेल. शनिदेव मार्गावर येताच त्याचे क्रोधित रूप दोन राशींवर सुरू होईल आणि शनिदेव दोन राशींना क्षमा करतील. चला तर मग जाणून घेऊया कोणती दोन राशी आहेत ज्यांना शनिदेवाचे मार्गदर्शन करण्याची काळजी घ्यावी लागेल.
आणि कोणती दोन राशीचिन्हे आहेत ज्यांना शनिदेवाचा आशीर्वाद मिळेल. पण तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 1, वृषभ. तुम्हाला सांगूया की तुमचा सुवर्णकाळ 28 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. होय मित्रांनो, कारण या दिवशी सन शनिदेव त्याची उलटी चाल म्हणजे सोडून जाईल. विकृत चाल आणि सरळ चाल मध्ये प्रवेश करा. जेव्हा शनिदेव कर्माच्या मार्गावर असतो तेव्हा तो प्रत्येक राशीच्या नियतीची दिशा बदलतो. मित्रांनो, ही वेळ तुमच्यासाठी खूप शुभ आणि प्रगतीने भरलेली असेल, कारण यावेळी तुमच्या राशीच्या 10व्या घरातून शनिदेव 11व्या घराला सक्रिय करतील. ज्योतिषशास्त्रात हा भाव समाजातील यश, संपत्ती, नफा आणि प्रतिष्ठेचा घटक मानला जातो. वृषभ राशीच्या लोकांसाठी 28 नोव्हेंबरपासून शनिदेवांचे हे संक्रमण एक आर्थिक चमत्कार घेऊन येईल. बऱ्याच काळापासून आर्थिक अडचणींमधून किंवा पैशांच्या कमतरतेतून जात असलेल्या लोकांसाठी परिस्थिती बदलणार आहे. शनिदेव यांची सुंदर दृष्टी तुमची संपत्तीची भावना बळकट करेल. जुने रखडलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे आणि बऱ्याच काळापासून अडकलेल्या गुंतवणुकीचा आता फायदा होऊ लागेल. होय मित्रांनो, कर्माच्या भावनेने शनिदेवाचा हा मार्ग वृषभ राशीच्या लोकांसाठी वरदान ठरेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती, बदली किंवा नवीन जबाबदारीची संधी मिळू शकते. जे व्यवसाय करतात त्यांच्यासाठी हा काळ नवीन करार, भागीदारी आणि नफ्याचा असेल. शनिदेवांचे हे संक्रमण तुमच्या नफ्याच्या भावनेवर तसेच नियतीवर प्रकाश टाकेल. जे वारंवार अपयशी ठरत होते त्यांच्यासाठी आता नशिबाचे दरवाजे उघडतील. शनिदेवाच्या कृपेने आता नशीब टप्प्याटप्प्याने तुमच्याबरोबर जाईल. जर तुम्ही कोणत्याही सरकारी नोकरीमध्ये, स्पर्धात्मक परीक्षेत किंवा परदेशाशी संबंधित कामात प्रयत्न करत असाल तर यशाची शक्यता प्रबळ आहे. त्याचवेळी ज्यांना त्यांच्या नातेसंबंधांमध्ये संघर्ष किंवा समस्या होत्या त्यांच्यासाठी देखील हा काळ अनुकूल असेल. शनिदेव यांच्या जाण्याने तुमच्या नातेसंबंधांमध्ये नवीन गोडवा येईल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबाची जबाबदारी अधिक परिपक्वतेने पार पाडाल. शनिवारी तेलाचा दिवा लावून शनाश्वराय नमः मंत्राचा जप केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. त्याचवेळी जे लोक बऱ्याच काळापासून आपल्या आरोग्याबद्दल चिंतित होते, मग ते हंगामी आजार असो किंवा ॲलर्जी, आता शनिदेव मार्गावर येतात त्या समस्या संपण्यास सुरुवात होईल.
तुम्ही तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देण्यास सुरुवात कराल. तर मित्रांनो, तुम्ही या वेळेचा विशेष फायदा घ्या, कारण 28 नोव्हेंबरपासून शनिदेव तुम्हाला माफ करणार आहेत. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ तुमच्या जीवनाची दिशा बदलणार आहे. आत्तापर्यंत अंधार असलेल्या रस्त्यांवर प्रकाश असेल. कर्म आणि भक्तीने जीवन सोन्याचे बनवण्याची ही वेळ आहे. नंबर 2, कन्या राशीच्या मूळ रहिवाशांना सांगा की ही 30 वर्षानंतर शनिदेव मीन राशीत जात आहे आणि हा बदल कन्या राशीच्या लोकांसाठी क्षमा आणि आनंद आणणार आहे. कन्या राशीवर शनिदेवाचा विशेष आशीर्वाद मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आनंद येईल. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ खरा आनंद घेऊन येईल. सूर्यपुत्र आतून शनी व्यक्तीला बळकट करतो. संघर्षाशिवाय यश मिळत नाही असे शनिदेव शिकवतात. 28 नोव्हेंबरपासून शनिदेवाचा मार्ग हा तुमच्या जुन्या कृतीचा हिशोब आता बाहेर येईल याचे लक्षण आहे. जर तुम्ही गेल्या काही वर्षात कठोर परिश्रम केले असतील, प्रामाणिकपणे काम केले असेल तर हळूहळू तुम्हाला परिणाम मिळू लागतील. पण जर तुम्ही कोणावरही अन्याय आणि अप्रामाणिकपणा केला असेल तर शनिदेव आता त्याची फळे द्यायला सुरुवात करेल. या काळात आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. पाय, हाडे, डोळे आणि झोपेशी संबंधित समस्या वाढू शकतात. तसेच अनावश्यक प्रवास आणि खर्च टाळा. जे नोकरी किंवा व्यवसायात आहेत ते कोणाच्याही चिथावणीवर कोणताही मोठा निर्णय घेऊ नका, कारण शनिदेव यांच्या प्रभावामुळे तुमची निर्णय घेण्याची क्षमता धूसर होऊ शकते. या काळात शनिदेवाचे अग्निमय रूप तुमच्यासमोर अशा परिस्थितीत आणेल जिथे तुम्हाला तुमच्या प्रियजनांचीही चाचणी घ्यावी लागेल. काही लोक तुमचे मित्र बनतील, त्याचवेळी तुम्ही तुमच्या पाठीमागे टीका करू शकता. पण हे सर्व तुम्हाला तोडण्यासाठी नव्हे, तर तुम्हाला बळकट करण्यासाठी असेल. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी पिपलच्या झाडाला पाणी अर्पण करा. काळे कपडे घाला, मोहरीच्या तेलाने दिवा लावा आणि शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. 4 राशी. कुंभ राशीचे लोक तुम्हाला सांगतील की 28 नोव्हेंबरपासून शनिदेव त्याच्या उलट हालचाली म्हणजेच येणार आहे.
थेट हालचाल आणि जेव्हा शनिदेव त्याची दिशा बदलतो तेव्हा त्याचे तेजस्वी रूप प्रकट होते. होय मित्रांनो, हीच ती वेळ आहे जेव्हा शनिदेव कर्माचे फळ तुमच्या जीवनाचा संपूर्ण हिशोब करण्याच्या मनस्थितीत असतील, कारण ही वेळ तुमच्या साधे शतीचा शेवटचा टप्पा आहे. हा टप्पा म्हणजे जेव्हा शनिदेव त्या व्यक्तीच्या भूतकाळातील कृतींची विल्हेवाट लावतो. कुंभ राशीच्या लोकांसाठी शनिदेव सध्या तुमच्या राशीच्या पहिल्या घरातून जात आहे. पहिली इंद्रिय तुमच्या आत्मविश्वास, व्यक्तिमत्व, विचार आणि जीवनाच्या दिशेशी संबंधित आहेत. त्यामुळे 28 नोव्हेंबरपासून शनिदेवाच्या थेट हालचालींचा तुमच्या मन, शरीर आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेवर खोलवर परिणाम होईल. या काळात तुम्हाला असे वाटेल की एखादी अदृश्य शक्ती तुमच्या कृतींचा हिशोब ठेवत आहे. मागील वर्षांमध्ये तुम्ही जी अपूर्ण कामे ठेवली होती ती आता शनिदेव तुमच्या समोर आणतील. अनेक जुने विषय, मग ते नाते असो, अपूर्ण कारकीर्द काम असो किंवा मानसिक कर्ज असो, आता समोर येतील. शनिदेवांचे हे संक्रमण तुमच्यासाठी एका कठीण परीक्षेसारखे आहे. तुमच्या संयमाची, सहनशक्तीची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाईल. जीवनात अशा काही परिस्थिती असू शकतात जिथे तुमचा आत्मविश्वास डळमळीत होऊ शकतो. कुटुंबात तणाव होता आणि आर्थिक बाजू अस्थिर दिसत होती. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की तुमच्या शब्दांचा चुकीचा अर्थ लावला जात आहे किंवा तुमच्या कामाची कदर केली जात नाही. यावेळी जोडीदारांमधील मतभेद आणि मतभेद देखील दिसू शकतात. काही लोकांना नात्यांमध्ये वेगळेपणा किंवा ब्रेकअपला सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी तुम्हाला संयम, विनम्रता आणि मुख साधना स्वीकारावी लागेल. मित्रांनो, जेव्हा शनिदेव पहिल्या अर्थाने असतात तेव्हा ते त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यातील सत्याशी सामोरे जातात. अहंकारात जगणाऱ्यांना शनिदेव नम्र राहायला शिकवतो आणि जे मेहनती आणि प्रामाणिक कामगार आहेत त्यांना शेवटी आदर आणि यश मिळवून बक्षीस देतो. म्हणून 28 नोव्हेंबरपासून पुढील काही महिन्यांपर्यंत आपण आपल्या कृतीचे सखोल विश्लेषण केले पाहिजे. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका आणि विशेषतः तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. घरातील ज्येष्ठांचा आशीर्वाद घ्या आणि शनिवारी शनिदेव मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. काळी तीळ, उडीद, डाळी आणि लोह यांचे दान देखील यावेळी खूप फायदेशीर फलदायी ठरेल.
एकंदरीत कुंभ राशीच्या लोकांसाठी ही वेळ नक्कीच कठीण आहे, पण ही अडचण येणाऱ्या अनेक वर्षांसाठी तुमच्या जीवनाचा भक्कम पाया तयार करेल. ज्याप्रमाणे ढग पावसाच्या आधी गर्जना करतात, त्याचप्रमाणे शनिदेवाच्या तेजस्वी रूपानंतर शांती आणि समृद्धी येते. फक्त थोडा धीर धरा आणि कृतींमध्ये सत्य ठेवा. तर मित्रांनो, ही सर्व राशींची चिन्हे होती ज्यावर शनिदेव मार्गक्रमण करत असतानाच त्यांचा सखोल प्रभाव सुरू होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.